म्हणजे चार पाच वर्ष अडीच लाख रुपये अनुदान विहिरीसाठी होतं. आणि ही विहीर कशानं खणायची होती, याला पोकलॅन, त्याचबरोबर जे सी बी ही सगळं अलाउड होतं, म्हणजे मशिनरीद्वारे खणण्याची विहीर होती. तर आता क्रांतिकारक बदल या योजनेमध्ये झालेला आहे. अनेक लोकांना ते माहीत झालं असेल नसेल, परंतु आज या निमित्तानं मी तुम्हाला सर्व सरपंच महोदयांना सांगू इच्छितो की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना आणि त्यांची पूर्वीची विहीर नसेल तर त्यासाठी विहीर खोदाईसाठी चार लाख रुपये अनुदान झालेलं आहे. एवढ्या एवढं मोठं अनुदान म्हणजे जवळजवळ विहीर फुकट, चार लाखामध्ये पूर्णपणे विहीर होते, त्यामुळे काही अडचण नाही. चार लाखाची विहीर म्हणजे मोफत विहीर आहे. पण जरी असलं तरी सुद्धा सुरुवातीला खणणं म्हणजे किमान पंधरा फूट खणे तोपर्यंत तरी, पंधरा ते वीस फूट खणे तोपर्यंत तरी जो काही खर्च असेल तो शेतकऱ्यांना सुरुवातीला करायचा आहे. त्यामुळं ती गोष्ट जी काय आहे ती होईल. तर मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की पूर्वी ज्यांनी लाभ घेतलेले आहेत त्या लोकांची सगळ्यांची नोंद आमच्याकडे आहे, रजिस्टर सगळं आहे, सगळ्या गोष्टी आहेत. याच्या व्यतिरिक्त जे काही तुमच्या गावातील अनुसूचित जातीचे, आता अनुसूचित जात ही संकल्पना बहु बहुसंख्य लोकांना कळेल, परंतु जर कळत नसेल तर मी जातीच्या हे ज्या सांगतो, कारण आता आपण कास्ट सर्टिफिकेट घेतो म्हणजे जातीचा उल्लेख करूया. आपल्या तालुक्यामध्ये, कारण मी दहा ते बारा वर्ष काम करतोय, आपल्या तालुक्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये महार, मातंग समाज, नंतर ढोर समाज, त्यानंतर होलार समाज, चर्मकार समाज, हे मला वाटते पाच समाज आहेत. याच्या व्यतिरिक्त म्हणजे मला असं वाटत नाही की अनुसूचित जातीमध्ये याच्या व्यतिरिक्त कुठला समाज असेल. जाती भरपूर आहेत, परंतु आपल्या तालुक्यामध्ये महार, मातंग, ढोर समाज, त्यानंतर आपला वलार समाज आणि चर्मकार समाज, तर या जातीतले जे लोक आहेत आणि ज्यांना शेती आहे आणि ज्यांनी विहीर घेतलेली नाही त्या लोकांना चार लाख रुपये अनुदान आहे, हे एक लक्षात ठेवा. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो जुनी विहीर दुरुस्ती. जुनी विहीर दुरुस्ती म्हणजे काय, ज्याची पूर्वी विहीर आहे पण ती विहीर शासकीय योजनेतील जर असली, म्हणजे एम आर ई मधनं विहिरी झाल्या, पूर्वीच्या जवाहर विहिरीमधनं विहिरी झाल्या, अश बऱ्याचशाच योजना होत्या आणि आमच्या विशेष घटक योजनेतनं ज्या विहिरी झालेल्या आहेत मागासवर्गीयाच्या, त्या विहिरीला सुद्धा जर वीस वर्ष पूर्ण झालेले असतील तर मी साधारणतः कालावधी पकडलाय सन दोन हजार पर्यंत ज्या लोकांच्या विहिरीला म्हणजे वीस वर्ष दोन पूर्ण झालेले असतील, आता तेवीस वर्ष दोन हजार नंतर आपले तेवीस वर्ष आता झाले, तर दोन हजार पर्यंतच्या ज्या विहिरी अनुदानित असू दे किंवा खाजगी खणलेल्या असू दे, अशा लोकांच्या ज्या विहिरी असतील मागासवर्गीयांच्या, त्या विहिरींना विहीर दुरुस्ती करण्याकरता, विहीर दुरुस्तीमध्ये त्याचं खोलीकरण वाढवणे आणि त्याला जर बांधकाम केलेलं नसेल विहिरीचं जे आहे तर ते बांधकाम करण्यासाठी म्हणून आपण एक लाख रुपये अनुदान शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून तरतूद केलेली आहे. ही दुसरी गोष्ट. तिसरी बाब, वीज जोडणी, म्हणजे विहीर झाली किंवा विहीर दुरुस्ती झाली, वीज जोडणी अद्याप जर केलेली नसेल, पूर्वीचं कनेक्शन नसेल तर वीज जोडणीसाठी वीस हजार रुपये अनुदान या योजनेमध्ये झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ सगळं मोफत. तेरा चौदा हजारचं कोटेशन असतं, वीस हजार रुपये अनुदान म्हटलं तर ते मॅक्झिमम, पण तुम्ही चौदा हजारचं, तेरा हजारचं, बारा हजारचं जे काही कोटेशन तिथं भराल तेवढ्या पद्धतीचं अनुदान, म्हणजे तेही मोफत. त्यानंतर सबमर्सिबल मोटर पंपसेट, ज्याला पाणबुडी मोटर म्हणतो, तर पाच एच पी सात एच पी जी काही तुम्ही घ्याल ती पाणबुडी मोटरसाठी चाळीस हजार रुपयेचं अनुदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून आहे. चाळीस हजार म्हणजे जवळजवळ मोटर फुकट, तुम्हाला सगळ्यांना किमती माहिती आहे सगळ्या, तर तेही अनुदान आहे. सुरुवातीला मात्र आपण खरेदी करायचं, नंतर आम्ही चेक करून ते अनुदान देणार. आणि सोलर पंप म्हणून एक योजना आहे, ती मेजर योजना जी आहे मुख्यमंत्री सौर पंप योजना किंवा कुसुम योजना, ते एम एस सी बीला पहिल्यांदा ऍप्लिकेशन करावं लागतं आणि एम एस सी बीने तुम्हाला सिलेक्ट केल्यानंतर त्याची पोच आम्हाला देऊन आम्ही त्याला पूरक अनुदान म्हणून एक पन्नास हजार मर्यादेमध्ये ते सोलर पंप त्यांनी बसवल्यानंतर आम्ही देऊ शकतो. तर मेजर आपल्याकडे चाल चालणारे जे योजना आहेत ती विहीर, जुनी विहीर दुरुस्ती, वीज जोडणी आणि मोटर या योजना आहेत. तर मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो, अनुसूचित जातीचे जे लोक आहेत त्या ज्यांनी पूर्वी लाभ घेतलेले नाहीत त्या लोकांच्यापर्यंत ही योजना पोचवा. त्याचबरोबर अनुसूचित जमाती, एक मिनिटातच मी कव्हर करतो. अनुसूचित जमाती, अनुसूचित जमातीसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना म्हणून आहे. तर अनुसूचित जमाती म्हणजे काय, आपल्याकडे मेजर पारधी समाज आहे आणि महादेव कोळी सर्टिफिकेट असणारा मला असं वाटत नाही कोण सर्टिफिकेट आहेत काय काय. तर पारधी समाजाची जे लोक आहेत आपल्याकडे आपल्या तालुक्यामध्ये, त्या लोकांना जर शेती असेल तर त्याही लोकांना हेच अनुदान आहेत, याच प्रकारची सेम योजना आहे. तेव्हा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना या योजनाचा लाभ घेण्यासाठी म्हणून महाडीबीटी पोर्टल कुठल्याही कॉम्प्युटर सेंटरवरती जा, शेतकऱ्याला जायला सांगायचं, तिथं अर्ज करण्यासाठी सध्या फक्त तुमचा सात बारा उतार्यावरचं गट नंबर आणि तुमची जमीन किती आहे एवढीच माहिती लागते. आता सध्याला सर्टिफिकेट वगैरे काही लागत नाही, काही नाही. त्यांनी नाव सांगायचं, गट नंबर सांगायचा, क्षेत्र सांगायचं, मोबाईल नंबर सांगायचा, एवढ्यावरती तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरती जे काही भाग आहे, आपल्याला विहीर आज पाहिजे असेल, विहीर दुरुस्ती पाहिजे असेल ते सांगायचं आणि त्याच्यावरती तुम्ही अर्ज करायला सांगा. याच्यासाठी सरपंचांनी, ग्रामसेवकांनी आपापल्या गावामध्ये त्या गोष्टी सांगाव्या. मी ग्रामसेवकांच्याकडे या योजनेच्या संदर्भातलं पत्र देतोय, व्हॉट्सअपला टाकलेलं आहे, परंतु लेखी एक पत्र देतोय. सर्व सरपंच आणि ग्रामसेवकांनी ग्रामपंचायतीमध्ये ही नोटीस बोर्ड म्हणून लावावी. त्याचबरोबर मी यापूर्वी दहा वर्षापूर्वी एक एक्झरसाइज या तालुक्यामध्ये केला होता. मी गल्ली पकडायचो, समजा नानस गावात गेलो, मागासवर्गीय समाज कुठं आहे, ते तो भीमनगर जो एरिया आहे त्या एरियामध्ये जायचो आणि त्या लोकांना विचारायचो की इथं शेती असणारे लोक कोण आहेत आणि शेती असणाऱ्या माणसानं त्यानं लाभ घेतला का नाही याची मी खात्री करायचो. अशा पद्धतीनं लाभार्थी मी शोधायचो. तर अशा पद्धतीने कुठला तरी एक्सरसाइज करा आणि आपल्या तालुक्यामध्ये जे काही वंचित अजूनपर्यंत राहिलेले आहेत त्या लोकांना हा लाभ मिळवून द्या. बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच नावाखाली ही जी शासनाने योजना केलेली आहे, पिढ्याने पिढ्याच्या पाण्याची व्यवस्था, ते कुटुंब सुधारण्याची व्यवस्था, त्याला दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याची व्यवस्था, या का कामामध्ये सरपंचांनी जर लीड घेतला तर त्या सगळ्या गोरगरीब लोकांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि एक पुण्याचं काम मिळेल. यासाठी मला सहकार्य करावं अशा पद्धतीची मी तुम्हाला विनंती करतो. महा डीबीटी पोर्टलवरती शेतकऱ्यांना अर्ज करण्यासाठी सांगणे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पूर्वी एक अट होती, दोन विहिरीमधलं पाचशे फुटाचं अंतर जर असेल तर विहीर दे मंजूर करता येत नव्हती आणि त्यामुळे अनेक विहिरी म्हणजे यांच्याच गावामध्ये मी एक विहीर नामंजूर केलेली आहे, तर ती अट शासनानं काढून टाकलेली आहे. दुसरी गोष्ट, उत्पन्न दीड लाखाच्या आत होतं ती अट काढून टाकलेली आहे. परंतु याचा अर्थ काय नोकरदाराला देता येणार नाही, उत्पन्नाची अट काढली म्हणजे नोकरदाराला काय देता येणार नाही, परंतु जो शेतकरी असेल आणि त्याच्या उत्पन्नाचा दाखला वगैरे काय घेण्याचा आम्हाला काही म्हणजे गरज नाही. त्यामुळं केवळ मागासवर्गीय असणं, कास्ट सर्टिफिकेट असणं, अनुसूचित जातीचं असणं, अनुसूचित जमातीचं असणं आणि त्यानं पूर्वी विहिरीचा लाभ घेतलेला नसणं, आणि विहिरीचा लाभ घेतलेला असेल वीस वर्षापूर्वी त्याला विहीर दुरुस्ती, आणि मग मोटर नसेल तर मोटर, कनेक्शन नसेल तर कनेक्शन, या सगळ्या योजना पोचवा.